यंदाचा मतदारसंघातलं वारं कोणत्या दिशेने वाहत आहे?
लहू कानडे.
कोण हवं यावेळेस उमेदवार?
कानडे साहेब.
आणि मग हे जरा हे थोडे महाग, लय महाग झालेले आहे तेल बिल, याच्यात काहीतरी तुम्ही आम्हाला कमी करा, एवढंच म्हणणं आहे आमचं, बस.
बाबा.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कोणत्या दिशेने वाहते?
आमचे कानडे साहेब वारं चालू आहे बा सध्या.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कोणत्या दिशेने वाहते?
लहू कानडे.
काँग्रेस पक्षाचं तर आता योगदान म्हणजे त्यांचं जास्तीत जास्त त्यांचं हे चालू आहे. या गावातली जास्तीत जास्त चर्चा काँग्रेसकडे चालू आहे.
कानडे साहेबांची.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघाचं वारं कोणत्या दिशेने वाहते?
आमचे कानडे साहेब वारं चालू आहे बा सध्या.
का बरं कानडे साहेबच?
त्यांनी कार्य केले ना, रस्ते बिस्ते काय गोरगरिबासाठी कामं केलेली, म्हणून त्यांना आम्हाला मतदान करायचंय.
काय कामं केली त्यांनी अशी तुम्हाला सांगता येतील?
एवढे नाही, रोडचे कामं केलेले दिसते तू. हा.
मग काय वाटतं, तुम्ही एवढ्याच विकासावर समाधानी आहात का?
नाही नाही, अजून पुढचे अजून कामं करायचे म्हणून त्यांना निवडून द्यायचं पुढचे कामं करायसाठी.
तुमच्या गावामध्ये तरुणांना रोजगार प्राप्त झालाय का? उपलब्ध करून दिलाय का?
नंतर करणारच नाही, करून दिला असेल ते काय माहित नाही, पण देते.
लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं बाबा?
चांगलं वाटलं. आता गोरगरीब बायांना पैसे मिळाले चांगले, इथून पुढं आणखीन पैसे वाढ करावा त्यांनी, त्यांना मदत होईल गोरगरिबाला, तेवढं पोटाला अन्न खाण्य कपडे धान्य घरदार होईल असं त्यासाठी.
पण असंही आम्ही ऐकलंय की इलेक्शन नंतर लाडकी बहीण योजना बंदही होऊ शकते, मग तुम्हाला काय वाटतं?
आमच्या मतेने होणार नाही, बंद होणार नाही, कारण सरकार आल्यानंतर त्यांना चालूच ठेवावं लागणार आहे. कारण काय आहे, त्यांनी लाडक्या बहिणीला तेवढं आधार केला, त्यांना ते वाऱ्यावर सोडणार नाही.
महाविकास आघाडीचा एक उमेदवार, महायुतीचे दोन उमेदवार, असे तीन उमेदवार आहे, तर मग याचा फायदा कोणाला होणार आणि तोटा कोणाला होणार असं तुम्हाला वाटतं?
एकच उमेदवार.
कुठल्या उमेदवाराला होणार असं तुम्हाला वाटतं?
आमचे कानडे साहेब.
नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते.
काय मग यंदाचा मतदारसंघाचं वारं कोणत्या दिशेने वाहत आहे?
आता दोन्ही तिन्ही जे पक्ष आहेत ना, त्यांचं भरपूर योगदान चालू आहे. आता पाहतो काँग्रेस पण तसंच आहे, भाजपा तशीच आहे आणि बहुजन आघाडी, वंचित आघाडी यांचं पण सारखंच आहे. आता आपल्याला जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत आपण काहीच बोलू शकत नाही त्यासाठी.
नमस्कार ताई.
नमस्कार, मी कामिनी पंडित बोलते.
काय मग यंदा मतदारसंघामध्ये तुमचं वारं, इथलचं वादळ काय सांगतंय?
इथाचं वादळ म्हणजे पाहिजे असं चांगलं आहे, पण मग आता कसं आहे, जी लाडकी बहीण योजना जी सुरू केली आहे, तर मग ठीक आहे, आम्हाला मान्य आहे लाडकी बहीण योजना सुरू केली, तुम्ही 1500 रुपये आम्हाला महिना देताय, पण त्याच्या मागं जी सुविधा जी आपल्याला जे आपण जे किराणा बिराणा जे भरतो, तर त्याच्यात तुम्ही हे हाताने देता आणि हे हाताने घेता, त्याचा फायदा आम्हाला तर काय होत नाही. 1500 रुपयामध्ये काय येतं? हल्ली आज तेल झालंय 170 रुपये किलो, शेंगदाणा झाला 180. मग आज आम्ही शेतकरी आहे, जेव्हा लोकांच्या बांधावर जाऊ, दोन कष्ट करू, दोन पैसा कमवू, त्याच्यामध्ये आमचं पोट भरलं जात नाही. मग आमची हीच एवढेच आहे. आणि आजकाल कसं आहे, आम्ही शेतकरी लोक आहे, जे आम्ही पीक मोठ्या कष्टाने उभं करतोय, तर त्याला जे भाव जे पाहिजे तो पाहिजे असा भाव आम्हाला काय भेटत नाही. आज 4000 रुपये, आज शेती करायची म्हटल्याच्या नंतर मग खूप काही पैसा लागतो शेतीसाठी. मग त्याला त्या शेती जे आम्ही जे धान्य कमवतोय, जे पीक जे काढतोय, तर त्याला तुम्ही आम्हाला भाव दिला पाहिजे. ही आमची आट आहे बुवा.
हे तुमच्यासाठी तुमच्या उमेदवारांना, तुमच्या आमदारांना करावं असं तुम्हाला वाटतंय का?
हो.
मग यावेळेस तुम्हाला कोणता आमदार हवाय की जो तुमचे सर्व कामं करेल, तुमच्या समस्या सोडवेल असं तुम्हाला वाटतं?
<laughs>
हेमंत दादा ओगले उभे आहेत, लहू कानडे उभे आहेत, भाऊसाहेब कांबळे पण उभे आहेत. मग या तिघांपैकी तुम्हाला कोण हवंय?
आपलं काँग्रेसच महत्वाचं आहे का नाही? का राष्ट्रवादी काँग्रेस. हो का?
महायुतीमध्ये दोन आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये एक आहे. तर मग तुम्हाला या तिघांपैकी एक कोणता तरी एक उमेदवार कोणता हवाय की जो तुमचा विकास करेल असं तुम्हाला वाटतं?
लहू कानडे.
नमस्कार आजी.
नमस्कार.
काय मग, काय म्हणताय, कसं चाललंय?
चांगलं चाललं.
काय मग लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
माझ्या सुनाला भेटत ते चांगलं आहे.
कोण हवंय यावेळेस उमेदवार म्हणून?
कानडे साहेब.
का बरं कानडे साहेब?
कामाचे माणूस आहे.
मग यावेळेस सत्ता कोणाची?
कानडे साहेबाची.
नमस्कार मावशी.
नमस्कार.
काय मग यंदा मतदारसंघात हवा कोणाची आहे?
कानडे साहेबांची.
का बरं कानडे साहेबांची?
कानडे साहेबांना गोरगरिबांना सगळ्यांना मदत केली. परत मुलं आता हे शिकलेले काही मुलं आहे ना, त्यांना सर्व्हिस द्यावा, त्यांना व्यवस्थित. आम्हाला परत हे लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले, गरिबांना दिवाळी छान झाली, परत ते मिळावा ती आशा. त्यांना मत देणार आम्ही, वोट त्यांनाच देणार.
मागील दिवसामध्ये मतदारसंघातील लोकांनी काही कामांचा विकास बाकी होता, तो विकास कोणी केला?
तो विकास एवढा म्हणजे कानडे साहेबांनाच केला, पण तो पण केला, पण अजून ते पण करणार व्यवस्थित सगळा विकास, रोड, परत शेतीवाल्या लोकांना त्यांची सुद्धा हे आपले शेतीवाल्या लोकांना सुद्धा हे केली त्यांनी. शेतकरी पिकवतो म्हणूनच आपण खातो ना, त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांचा हे असावा. सगळं शेतकऱ्यांना त्यांनी मदत करावा. शेतकऱ्यांना परत हे गोरगरिबांना कुठं शेती बीती असली त्यांना बी एक एक एकर वाटून द्यावा, माझी इच्छा आहे. आम्ही बी हे काम आमचं एवढं चालत नाही, आम्हाला हे कर्ज द्यावा.
शेतीमालाला भाव आहे का मावशी?
भाव आहे पण देत नाही सरकार. एवढा वर भाव येतो पण खाली इकडे येत नाही ना. आम्हाला दिला पाहिजे ना. आम्हाला जर आमचं काम चाललंय, चप्पल दुकान आहे आमचं, कपड्याचं दुकान आहे, ते जास्त चाललं, मग शेतीमालाला सगळ्याला भाव असला तर मग हे आम्हाला राहील. सगळ्याला भाव द्यावा, सगळं व्यवस्थित रोड बीड, नाल्या, रोड सगळं व्यवस्थित, गाव स्वच्छता ठेवा, ही आम्हाला एवढी इच्छा आहे.
तुम्हाला लाडक्या बहिणीचा लाभ तुम्ही घेतलाय?
घेतला आम्ही.
पण इलेक्शन झाल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद होणार आहे असं म्हणतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बंद होणार नाही, ती चालूच राहणार आहे. वाढ होईन परत मग चालू राहणार लाडकी बहीण, आम्हाला त्याची खात्री आहे ना. आम्ही त्यांना वोट देणार म्हणजे देणार. हे गोरगरिबांना आम्हाला आलं सण दिवाळी सगळं व्यवस्थित साजरी झाली, सगळ्यांच्या पोरासोरांची सगळ्यांची, ते आम्हाला सगळं मान्य. रोजाना बाई जाती 300 रुपये रोज, तिला घाम गळतो, पण हे आल्यानंतर ती भर पडली त्याच्यात, तर सगळं आनंद झाला त्यांचा. असंच आम्हाला आनंद व्हावा, ते सगळ्यांना वोट देणार आम्ही, आमचं सरकार येणार आहे आपलं. कानडे साहेब यावा, आम्हाला ती अपेक्षा आहे, ते आणि विकास करणार.
महाविकास आघाडीचा एक उमेदवार आहे आणि महायुतीचे दोन उमेदवार आहे, याचा फायदा कोणाला होणार आणि तोटा कोणाला होणार असं तुम्हाला वाटतं?
कानडे साहेबालाच फायदा होणार, कानडे साहेबच करणार, फायदा होणार त्यांनाच होणार. कसं त्यांनी सगळं आता लोक त्यांचंच आम्ही नाव गाजून आहे आणि त्यांचं सगळं म्हणजे केलं त्यांनी, सगळ्यांची सोय व्यवस्थित, मुलांना सर्व्हिस बिर्विस हे सुद्धा द्यावा त्यांनी. हे असे गोरगरिबांचे मुलं कष्ट पाणी करते त्यांना सुद्धा सर्व्हिस द्यावा. कंपन्या आणायचं सांगा, आमचा श्रीरामपूर तालुका व्हावा, तो नाही जिल्हा आहे तर जिल्हा व्हावा, तालुका आहे तर जिल्हा व्हावा आमचा श्रीरामपूर, आम्हाला ती सुद्धा अपेक्षा आहे. आणि मोठ्या मोठ्या कंपन्याची म्हणजे MIDC इथं तयार करावं त्यांनी, गोरगरिबांच्या लोकांना म्हणजे मदत द्यावा, म्हणजे त्याला कामाला लावून द्यावा. रोड केले परत MIDC road केले त्यांनी, रोड पण केले, मुलं बी असे म्हणजे कामा बिमाला लावून सगळी त्यांनी सोय व्यवस्थित केली आमची. म्हणजे MIDC काही एवढं सोय नव्हती, MIDC म्हणजे आता पाहण्यासारखी झाली. आणि आम्हाला ते आता तालुका आहे, जिल्हा आहे तर तालुका व्हावा, म्हणजे आम्हाला ही अपेक्षा आहे, हा जिल्हा व्हावा ही अपेक्षा आहे आम्हाला.
मग यावेळेस सत्ता कोणाची?
सत्ता कानडे साहेबांचीच आहे, शिंदे सरकारचीच. हा, आम्हाला तीच अपेक्षा आहे, शिंदे सरकारचीच सत्ता येणार, शिंदे सरकारचाच विजय होणार. लाडक्या बहिणींना पैसे परत मिळणार, जे म्हणते नाही मिळणार तरी मिळणार, लाडक्या बहिणीची योजना चालूच राहणार. हा, आम्हाला सगळा विश्वास आहे मोदीवर आहे, शिंदे सरकारवर आहे, आणि आमचे कानडे साहेबावर पण विश्वास आहे. आमचे कानडे साहेब म्हणजे देवच आहे, त्यांनी आम्हाला सगळं 100% त्यांनाच आम्ही वोट करणार, सगळ्या महिला त्यांनाच वोट देणार. आम्हाला बचत गट पण आणला, बचत गटाचे आम्हाला इतका फायदा झाला. आमचं हे दुकान चालत सुद्धा नव्हतं, आमचं चालतं, आम्हाला त्याच्यात भर पडली. मुलाबाळ आम्ही बचत गटात रोज त्याच्यात पैसे भरितो, त्या परत कर्ज उचलितो, ते सुद्धा भरितो नेऊन. आम्हाला सगळं त्याचा लाभ आहे. आणि शिंदे आमचा मोदी साहेबांचं सुद्धा आम्हाला ये, मोदी साहेबच येणार, कानडे साहेब त्यांना वोट म्हणजे त्यांनाच वोट करणार, त्यांचीच मागं राहणार. कानडे साहेब सुद्धा आपल्या याच्या मोदी सरकारच्याच मागं राहणार, शिंदे सरकारच्याच मागं आहे आमचे कानडे साहेब बी. कानडे साहेबांमुळं आमचं सगळ्यांचं म्हणजे गाव बी सगळं सगळं आमचं कोणा म्हणजे नाराज नाही त्यांचं, म्हणजे आम्ही त्यांच्या मागच आहे. हा.
Thank you.
हा.